हे सगळं कमी म्हणून की काय, काल रात्रीपासून जोर धरलेल्या पावसानं कोकण किनारपट्टीला अक्षरशः झोडपून काढलं. मुंबई शहरात रात्रभरात जोरदार पाऊस कोसळला, त्यामुळे शहरातल्या सखल भागात पाणी साचलंय, त्यामुळे रस्त्यावरची वाहतूक काही काळ मंदावली. दुसरीकडे ठाणे आणि कल्याणमध्येही जोरदार पाऊस पडतोय. तिकडे पालघर जिल्ह्यातल्या डहाणू बोईसर भागात पावसाचा कहर सुरूच आहे. रायगड जिल्ह्यातही पेण तालुक्यात विक्रमी पाऊस झाला. अनेक ठिकाणी लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. चार ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. मुंबई, कल्याण, पालघर, रायगड या सगळ्या ठिकाणी तुफान पाऊस काल रात्रभरात झालेला आहे आणि याचा परिणाम आहे तो थेट सर्वसामान्यांच्या जनजीवनावर होताना पाहायला मिळतोय. एकीकडे मुंबईतली दृश्य आहेत, पाण्यामधून वाट काढताना बेस्टच्या बसेस हळूहळू पुढे सरकतायत. दरम्यान याच पाणी जे मुंबईतल्या विविध भागामध्ये साचलंय त्यामुळे दादरमधल्या काही शाळांनाही सुट्टी देण्यात आली आहे. तर कल्याणमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. तर रायगडच्या बाजारपेठांमध्ये पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय. तर पालघरमध्ये सुद्धा तब्बल 456 मिलीमीटर पावसाची नोंद झाली.